Hello lovely people, 10 days self love चॅलेंजच्या आजच्या आपल्या तिसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करते. मी Doctor Maithili Sawant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी अशा स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Thank you so much for joining. <laughs> जर इन केस तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहता आहात आणि या आधीचे दोन व्हिडिओज जे सेल्फ लव्ह चॅलेंजशी संबंधित आहेत ते तुम्ही पाहिलेले नाहीत, तर प्लीज तुम्ही ते व्हिडिओ पहिल्यांदा पहा आणि मग हा व्हिडिओ पाहायला घ्या आणि याच्यातला चॅलेंज कंप्लीट करायला घ्या, कारण अदरवाईज तुम्हाला कोणतीही लिंक लागणार नाही. Okay, so it is a request. So आजच्या चॅलेंजला आपण सुरुवात करूया. त्याआधी एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची. कालचं जे मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं त्या चॅलेंज नंतर मला एका बाईंचा फोन आला आणि त्या माझ्या कोचिंग क्लायंटच आहेत आणि त्यांनी मला सांगितलं की मैथिली, तुझ्याबरोबर मी अनेक वर्ष सेल्फ वर्क करते आहे, त्यामुळे मला असं वाटलेलं की माझ्या जवळच्या व्यक्तींकडून मला कोणत्याही अपेक्षा नाही आहेत. पण I was wrong. जेव्हा मी अपेक्षा लिहायला घेतल्या तू सांगितल्याप्रमाणे, तेव्हा मला एक एक अपेक्षा जाणवायला लागली, आठवायला लागली आणि मी त्या लिहित गेले. So thank you so much. मला खूप विचारांची क्लॅरिटी आली. So you are welcome if you are watching this video. <laughs> So I am sure तुमच्यापैकी अनेक जणांबरोबर असं झालेलंही असेल. मी सुद्धा जेव्हा हे चॅलेंज कंप्लीट करायला घेतलं होतं, पहिल्यांदा जेव्हा मी हे स्टार्ट केलं, तेव्हा मला असं वाटलेलं की मला कोणत्याच अपेक्षा नाही, पण I was wrong. मला अपेक्षा होत्या, ज्या लिहिल्यावर त्याची क्लॅरिटी मला आली. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की त्या अपेक्षा तुम्ही वहीत लिहिणं, कागदावर लिहिणं फार जास्त गरजेचं आहे, कारण त्यामुळे आपल्याला विचारांची क्लॅरिटी येते, अन्यथा येत नाही. बरोबर? मी तुम्हाला एक उदाहरण देते. समजा तुम्ही एक आर्किटेक्ट आहात आणि तुम्हाला एक बिल्डिंग बांधायची आहे, तर त्या बिल्डिंगचा, त्या इमारतीचा नकाशा, आराखडा तुम्ही जर कागदावर प्लॅनच केला नाही, तर तुम्ही तुमच्या इंजिनियर्सना, कन्स्ट्रक्शन वर्कर्सना काय एक्सप्लेन करणार? काय बांधायचंय, मला काय झालेलं हवंय, राईट? खूप गोंधळ होईल, राईट? सो त्यामुळे आपल्याला ना आपले विचार कागदावर मांडणं हे फार गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या थिंकिंग मॅट्रिक्सची क्लॅरिटी येते आणि त्यामुळे आपण दुसऱ्यांना ती कम्युनिकेट चांगल्या पद्धतीने करू शकतो. So please write it down. आणि मी तर तुम्हाला रिक्वेस्ट करेन की एका कागदावर फक्त लिहू नका या अपेक्षा, तर या सेल्फ लव्ह चॅलेंज सिरीजसाठी त्याच्यातले चॅलेंजेस पूर्ण करण्यासाठी तुम्ही एक सेपरेट नोटबुक घ्या आणि त्यामध्ये या सगळ्या असाइनमेंट्स कंप्लीट करा. त्याचा फायदा तुम्हाला खूप जास्त होणार आहे. ओके, सो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांकडून तुम्हाला ज्या काही अपेक्षा आहेत त्या अपेक्षा लिहायला सांगितलं होतं. I am sure तुम्ही तुमच्या आईकडून असलेल्या अपेक्षा, वडिलांकडून असलेल्या अपेक्षा, नवऱ्याकडून, मुलांकडून, मित्रा मैत्रिणींकडून, बॉसकडून असलेल्या अपेक्षा तुम्ही लिहून काढलेल्या असतील, I am sure. आणि I am sure की आपल्याला आपल्या ज्या अपेक्षा असतात या आपल्या जवळच्याच व्यक्तींकडून असतात. एखादा डिस्टंट कुठला तरी रिलेटिव्ह आहे ज्याला आपण 2 वर्षापासून भेटलेलो नाहीये, त्यांच्याकडून आपल्या अपेक्षा नसतात. आपल्या अपेक्षा जवळच्याच लोकांकडून असतात, राईट? सो त्या लिहून काढणं तुमच्यासाठी फार सोपं गेलं असेल आणि I am sure you have enjoyed the challenge. आपल्याला अपेक्षा लिहिणं किती आनंददायी असेल, राईट? सो प्रत्येकाला काहीतरी एक वेगळी फिलिंग आली असेल हा एक्सरसाइज करताना. ती फिलिंग तुम्ही नक्की माझ्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. I would love to read your comments. Okay, so कालच्या अपेक्षा लिहिल्यानंतर आजचं जे चॅलेंज आहे ते कालच्या चॅलेंजला धरूनच आहे. म्हणजे काय, तर काल जो तुम्ही जे असाइनमेंट कंप्लीट केलेली आहे, ज्या ज्या अपेक्षा तुम्ही लिहिलेल्या आहेत त्या अपेक्षा आज तुम्हाला पुन्हा एकदा नीट वाचायच्या आहेत. एक एक अपेक्षा नीट वाचायची आहे प्रत्येक व्यक्तीकडून असलेली. आणि तुम्हाला प्रत्येक अपेक्षा वाचल्यानंतर तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायचा आहे, ही जी अपेक्षा मी लिहिलेली आहे ती मला असलेली अपेक्षा आहे आणि स्वतःच मी स्वतःची ही अपेक्षा किती पूर्ण करते आहे, हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारायचा आहे. I am sure it will be an eye opener. खूप जास्त रिअलायझेशन तुम्हाला होईल. मी तुम्हाला सांगते, मी जेव्हा हा एक्सरसाइज केला होता फार वर्षापूर्वी, तेव्हा मला जाणवलं की मी एक्सपेक्ट करते माझ्या नवऱ्याकडून की त्याने मला अप्रिशिएट करावं. मी छान जेव्हा तयार होते तेव्हा त्याने मला एक अप्रिशिएट करावं. पण ऍक्च्युली मी स्वतः स्वतःला अप्रिशिएट करत नव्हते. मी स्वतः आरशात बघायला पण कधी मला एवढं वाटायचं नाही की आरशात काय बघायचंय असं वाटायचं. I was not loving myself. So मला हे डीप रिअलायझेशन झालं. I am sure तुम्हालाही अशी काही रिअलायझेशन होणार आहेत. सो तुम्हाला हा एक्सरसाइज अगदी प्रामाणिकपणे करायचा आहे. प्रत्येक अपेक्षा नीट वाचून तुम्हाला हा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे की ती जी अपेक्षा तुम्ही स्वतः स्वतःची किती पूर्ण करता आहात आणि तुम्हाला काय फील होत आहे ते तुम्ही माझ्याशी कमेंट्सच्या माध्यमातून शेअर करा. प्लीज रिमेंबर, तुम्हाला जो एक्सपिरियन्स येतो आहे तो आता सध्या कुणालाच इतर लोकांना शेअर करायला जाऊ नका, कारण तुम्ही एका प्रोसेसमधनं जात आहात ना, सेल्फ लव्ह चॅलेंजच्या प्रोसेसमधनं. सो I will recommend की तुम्ही त्या तुमच्या ज्या भावना आहेत त्या माझ्याबरोबर कमेंटच्या माध्यमातून शेअर करा. म्हणजे मला कळेल की तुम्हाला काय फील होत आहे, कारण प्रत्येक व्यक्तीला हा अनुभव वेगळा येऊ शकतो आणि त्याच्यात थॉट प्रोसेस वेगळी असू शकते. So I would love to read your comments. Okay, so तुम्हाला आजच्यासाठी ऑल the best. तुम्ही कंप्लीट करा ही असाइनमेंट्स आणि I am looking forward to read your comments. I will see you tomorrow in the next video. उद्याच्या चॅलेंजमध्ये आपण भेटणार आहोत. तोपर्यंत take care.
Lots of love to you. Bye.